बस पलीकडे संपलेल्या कुस्तीमध्ये सत्यम जाधव सोमनाथ राऊतचा भट्टा विजय झाला. टाळ्या पाहिजे होत्या. चांगल्यावरती चांगला विजय. रवी गीते विलास सदगर पहिला पुकार. पंच म्हणून राष्ट्रीय कुस्ती पंच गणेश जाधव सर. नेप्ती गेटचा राजा प्रतिष्ठानतर्फे सत्यम जाधवला बक्षीस घेऊन जायचंय. रवी गीते विलास सदगर दुसरा पुकार. चला पटकन गणेश जाधव सरांच्या हाताला. रवी गीते हातवर कर आणि सदगर आला का? अरे सदगर कोण आहे? एक मिनिट कन्फर्म करा.
राम इथं बस रे.
नेप्ती गेटचा राजा वतीनं सत्यम जाधवला बक्षीस आहे. महेश भाऊ थोडं साईड द्या, विनंती आहे. काका
नाही, सहा महिने रेस्ट होता, आता महिना आला येतोय.
काय आलं काय आलं?
कम
शिवराज शिंदे, जयदीप पठारे, एक मुलगा पारनेरचा, एक मुलगा नगरचा आहे. याच्यावर गावचे पाचशे रुपये, महेश लोंढे यांचे दोनशे रुपये, अशोक मामा घोडके यांचे पाचशे रुपये, सुनील भाऊ कदम यांचे दोनशे रुपये,
रामशेठ जरांगे यांच्याकडून सत्यम जाधवला एक हजार रुपयाचं बक्षीस.
परत टाकली.
सत्यम जाधव यांना पाचशे रुपये, शिवाभाऊ चव्हाण यांचे, कोणाचे भापकर मामाचे दोनशे रुपये.
किती किलो किती किलोला खेळणार आहे शाळेला?
पप्पू वाघ आणि
सत्तावन्न.
पैसे गोळा कर,
सोमनाथ रोखले यांच्याकडून शंभर शंभर रुपये. जाधव पहिला ए बाळा सत्यम बक्षीस घेऊन जा.
अंडर फोर्टीन का सेव्हन्टीन?
पप्पांनी बोलली.
लाव.
बक्षीस आहे, पैसे नाही.
तिकडं
घरात बँकेत दाबून ठेवले ते पैसे दिलं जाते, ते बक्षीस आहे. घरातही पाणी असते, देवापुढे पाणी असते. घरातल्याला पाणीच म्हणतात, देवापुढच्याला तीर्थ म्हणतात. घरातही जेवण म्हणतात आणि देवापुढेही जेवण म्हणतात. घरातल्याला जेवणच म्हणतात, देवापुढच्याला प्रसाद म्हणतात. जागेचा फरक आहे. खिशात दाबून ठेवलंय ते पैसे दिलं जातंय ते बक्षीस आहे.
किती किलोला खेळणार आहे शाळेला?
बक्षीस एक रुपया असो नाही तर लाख रुपये असो, बक्षीस बक्षीस असते.
वजन
हप्ते हो.
ते शंभर उरले दिले पप्पाकडे. बोलले का? बोलले का आता? आता बोल.
चला कुस्ती करा पलीकडे. जयदीप शिंदे बेलान कुस्ती करा.
पिशवी कुठे पिशवी? काय
रवी गीते विलास सदगर
पप्पाला ते जेवण दादा रवी
तयार रहा.
ते पप्पाने बोलले तुला.
प्रवीण गिरे, ओंकार खरमाळे, भैरवनाथ खामकर, महेश शेळके, सोन्या उचाळे, किरण जरे, तेजस वल्लाकट्टी, कुमार देशमाने, पवन रोहकले, ज्ञानेश्वर राऊत. पैलवान तयार राहा. माझ्याकडे इकडे जरा युवराज भाऊ.
जयदीप पठारे आणि शिंदे पैलवान यांच्या कुस्तीवर महेश लोंढे यांचे दोनशे, सुनील भाऊ कदम यांचे दोनशे, अशोक मामा घोडके यांचे दोनशे, जपे काका यांचे दोनशे, काका शेळके यांचे दोनशे,
शबास. छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता इकडं भोसलेचा. रवी गते, विलास सदगर हातवर करा. रवी रवी
पैलवान अनिल वाणे यांचे दोनशे, पप्पू गीते यांचे यांचे दोनशे.
शबास. महेंद्रजी शिरसाट आपलंही स्वागत आहे.
पैलवान थोडं खाली बसून गेला, कुस्ती दिसत नाही मागच्याला. बसा
ओ निकाल दोन हजार अठरा सालचा महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेखचे पिताश्री आदमभाई शेख आपण या मैदानासाठी उपस्थित आलात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
बसा बसा खाली बसा.
आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
आदम भाई, आदम भाई तेजवर या.
आदमभाई शेख धर्मान मुसलमान पण पांडुरंगावरती श्रद्धा असणारे आदमभाई शेख
ए हलक्यावर या.
दोन हजार अठराची महाराष्ट्र केसरी झाली जालना मुक्कामी. आदमबाईने पांडुरंगाकडे साकडं मागितलं, पायीवारी करीन तुझी पंढरपूरची. आणि बाला रफिक शेख महाराष्ट्र केसरी झाला, आळंदीवरून पंढरपूरला पांडुरंगाची वारी केली.
आदम भाई यांना आहे ना
असे आदमभाई शेख आखाड्यावरती येतात, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. ओ ओ ओ ओ ओ
व्हिडिओ चालू आहे.
चला कुस्ती करा इकडं. शिवराज शिंदेसाठी नेप्ती गेटचा राजा प्रतिष्ठान यांच्याकडून बक्षीस आलेलं आहे, घेऊन जायचंय शिवराज शिंदे.
तुझी चप्पल कुठे आहे रे? आहे का?
ओ हप्ते रवी गीते या मैदानासाठी दशरथजी गव्हाणे आंबिलवाडीचे, पोपटजी शिंदे आणि नाटमामा आपण उपस्थित झालात, आपलं स्वागत आहे. पुढची कुस्ती सदगर रवी गीते, चला आखाड्यावरती. या ठिकाणी पारनेर नगर परिषदेचे नगरसेवक पैलवान युवराजजी पटारे, शिवछत्रपती कुस्ती संकुलाचे सर्वे सर्व उपस्थित होत आहेत. हे कुस्ती मैदान आपलं सहर्ष स्वागत करते. हो बस. सोमनाथ रावचा भट्टा विजय झाला, टाळ्या पाहिजे होत्या. विलास सदगर हातवर करा आणि रवी गीते ती कुस्ती लावण्यासाठी.